नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की जो खरीप पिक विमा जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपासून वाटपाला सुरुवात होणार आहे आणि त्यामागचं नेमकं काय अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की शेतकरी मित्रांनो, 64 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2555 कोटींचं वाटप होणार आहे. म्हणजे की 2500 कोटींचं वाटप होणार आहे 64 लाख शेतकऱ्यांच्या अंदर. संपूर्ण जिल्ह्यामधील शेतकरी त्याचं पात्र करण्यात आले. पण काही जिल्ह्यामध्ये म्हणजे अधिसूचना निघालेली आहेत, जसं की नांदेडची आणि परभणीची अधिसूचना अगोदरच निघालेली आहेत आणि त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम जो pik vima जो आहे तो पूर्णच्या पूर्ण म्हणजे संपूर्ण वाटप म्हणजे संपूर्ण शेतकरी त्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. मग जे बाकीचे जिल्हे आहेत त्या शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या अगोदर क्लेम केलेला आहे आणि त्यांचा क्लेम यशस्वीरित्या त्यांचा पंचनामा झाला, म्हणजे पंचनामा करायला जे अधिकारी आलेले आहेत म्हणजे विमा कंपनीचे, आणि त्यांचा जो क्लेम ऑनलाईन पास झालेला आहे आणि तो यशस्वीरित्या म्हणजे अप्रूव्ड झालेले फक्त त्या शेतकऱ्यांना, बाकीचे जे जिल्हे आहेत त्या शेतकऱ्यांना भेटणार. जसे बघू शकता लातूरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाटप झालेलं आहे आणि लातूर सोडलं तर म्हणजे बाकीच्या जिल्ह्यामध्ये आता वाटपाला थोडा उशीर होत आहे, म्हणजे विलंब. 15 तारखेच्या अगोदर म्हणजे वाटपाला सुरुवात झाली आणि 15 तारखेच्या अगोदर हे वाटप पूर्णच्या संपूर्णच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जर तुम्हाला अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.